नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सरू व राजन या दोघांच्या भेटीमुळे आता त्यांचा भूतकाळ समोर आला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या कंबळीवरती जी काही वेळ आलेली असते ना वाईट, ती फक्त त्या मूर्ख अनिकामुळेच आलेली असते, पण ती पण लवकरात लवकर आता दूर होणार आहे. कमळी आणि निंगी दोघीजण देखील एकमेकांच्या सुखादुखामध्ये सामील असतात, त्याच्यामुळे त्यांना एवढं घाबरण्याचं काय देखील कारण नसतं. तर मित्रांनो, इकडे आता राजन आता जे काही गावाकडे त्याला एक प्रोजेक्ट बनवायचा असतो, त्याच्यासाठी ती सगळी काही प्रॉपर्टी तो खरेदी करण्यासाठी गावाकडे पोचतो आणि ज्यावेळेस मात्र तो गावाकडे पोचतो त्यावेळेस मात्र त्याच्या आणि सरूची आता परत भेट होते. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच असेल की राजनला त्याच्या खऱ्या बायकोचं नाव तर गौरी होतं ना, पण सरू हे नाव कसं काय आलं? कारण की मित्रांनो, सरूनेच आपलं नाव गौरीवरून सरू केलेलं असतं, कारण की जेणेकरून कोणाला काही देखील सत्य समजलं नाही पाहिजे यासाठी. पण मित्रांनो, याच्या पाठीमागे भूतकाळ काय होता? तर मित्रांनो, ज्यावेळेस मात्र राजन आणि सरू हे दोघेजण देखील यांचं लग्न झालं होतं, त्याच्यानंतर काहीच दिवसानंतर खूप मोठा असा भयानक प्रसंग घडला होता. त्याच्यामधूनच सरू आणि राजन हे एकमेकांपासून दूर झाले होते आणि आपली कंबळी देखील एकमेकांपासून म्हणजे दूर झाले होते हे सगळेजण. पण मित्रांनो, हे सगळं घडत असताना तुम्हाला माहितीच आहे की पूर्णाजींनी देवाला देखील विचारलेलं असतं की गुरुजींनी सांगितलेलं देखील असतं की लवकरात लवकर तुम्हाला तुमची नात देखील भेटेल. त्यावेळेस मात्र पूर्णाजीला खात्री असते की तिची नात जिवंत आहे, पण ह्या कामिनीने आणि रागिनीने ह्या सगळ्यांनी सांगितलेलं असतं की तुमची नात आता जिवंत राहिलीच नाही, कारण की तिचे फेक डेथ सर्टिफिकेट देखील बनवलेले असतात, कारण की सगळी काही प्रॉपर्टी जी आहे ना ती अनिकाच्या नावावरती व्हावी यासाठी. पण मित्रांनो, हे असं सहसा होणारच नाही आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आपल्या पूर्णाजीला पूर्णपणे विश्वास असतो की काही जरी झालं तरी माझी नात ह्या जगामध्ये जिवंत असेल आणि ही सगळी काही प्रॉपर्टी तिची आहे आणि मी तिच्याच नावावरती सगळी काय करणार. तर इकडे आता कमळे आणि निंगीवरती जी काही वेळ आलेली असते, म्हणजेच त्यांच्याकडे आता पैसे देखील नसतात की त्या कॉलेजची फी भरण्यासाठी, आणि त्यांना माहीत असतं की पूर्णाजीच त्यांना मदत करेल. आणि पुढे तुम्हाला पाहायला देखील भेटेल की पूर्णाजीच कमळीला आणि निंगीला ह्या दोघींना देखील मदत करते आणि त्यांची पूर्णपणे शिक्षणाची जबाबदारी देखील तीच घेते. पण हे सगळं घडत असताना मात्र अनिकाला आणि कामिनीला एवढा राग येतो की त्या दोघीजण म्हणतात की ह्या म्हातारीमुळे आपल्याला वाटेल ते भोगावं लागत आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर जर ह्या म्हातारीचा काटाच काढला आणि सगळी काही प्रॉपर्टी जर अनिकाच्या नावावरती केली तर काही प्रॉब्लेमच उरणार नाही. त्याच्यामुळे आता त्या दोघीजणी आपल्या पूर्ण आजीला संपवण्याच्या पाठीमागे लागलेल्या असतात. पण तुम्हाला माहीत आहे की एवढं शक्य नाही आहे, कारण की ह्या कामिनीने किती जरी प्रयत्न केले तरी हे कामिनीकडून कधी देखील शक्य होणार नाही, कारण की कामिनी म्हणते की कामिनी शिवात तर वर्मावर घाव. तर ह्या कामिनीला काय देखील अक्कल नसते, कारण की फक्त तिच्या मुलीला एका चुकीच्या रस्त्यावरती कसं जायचं हे सगळं काही शिकवत असते. तर कमळी आणि निंगी ह्या दोघींचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालेलाच असतो आणि हळूहळू आता कमळी आणि ऋषी या दोघांची देखील तुम्हाला लव्ह स्टोरी पाहायला भेटेलच, कारण की हे दोघेजण आता एकमेकांच्या जवळ नकळतपणे हळूहळू जास्त जवळ येतात आणि हे सगळं पाहूनच त्या अनिकाचा एवढा असा संताप होत असतो की तिला काय सांगू, कारण की तुम्ही बघतच असाल की त्या अनिकाचा किती जळफळाट होत असतो. पण ज्यावेळेस मात्र सरू आणि राजन ह्या दोघांची भेट होते त्यावेळेस मात्र त्या दोघांना देखील माहीत असतं की या दोघांचा पाठीमागे देखील खूप मोठा भूतकाळ आहे. पण त्यावेळेस मात्र सरू ही तिची ओळख राजनला कधी देखील दाखवत नाही, कारण की सरूला माहीत असतं की जर माझी ओळख जर राजन सरांना कळाली तर हा एवढा मोठा भूतकाळ घडलेला होता याचा काही देखील फायदा होणार नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडतंय आता चांगलं ते सगळं असंच घडून द्यावं, कारण की तिला माहीत असते की तिची खरी ओळख सांगणं हे पूर्णपणे चुकीचं ठरेल. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की राजन सरांचं देखील त्यांच्या बायकोवरती पहिले किती प्रेम होतं, त्याच्यामुळे ते आत्तापर्यंत सगळीकडे त्यांना शोधत असतात आणि त्यांना वाटत असतं की आज एक ना एक दिवस त्यांना भेटेल. परंतु त्यांना देखील कळालेलं असतं की आता ते या जगामध्ये नसतीलच, कारण की हे सगळं कामिनीने आणि रागिनीने सांगितलेलं असतं की त्या या जगामध्ये आता शिल्लकच राहिले नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं दानधर्म करूया. आणि तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, अन्नपूर्णा ट्रस्ट हे देखील आता आपल्या म्हणजे काय आपली कंबळी असते ना तिच्या नावासाठीच हे सगळं काय अन्नपूर्णा ट्रस्ट देखील खोललेलं असतं पूर्णाजीने. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस कंबळी आणि तिची आई ह्या दोघीजण देखील एकमेकांपासून म्हणजे यांच्यापासून लांब गेलेले असतात, त्यांच्यामुळे त्यांच्या आठवणीसाठीच हे अन्नपूर्णा ट्रस्ट चालू केलेलं असतं. पण ज्यावेळेस मात्र हे सगळं सत्य उघडकीस येईल, म्हणजेच कमळीला कळेल की पूर्णाजी ह्याच तिच्या खरोखरच्या आजी आहेत, त्यावेळेस मात्र काय घडेल मित्रांनो हे पाहणं खूप रंजक ठरेल. तर एकीकडे आता राजन आणि सरू ह्या दोघांची भेट झाल्याच्या नंतर देखील आता सरू राजनसोबत जाण्यासाठी देखील तयार होत नाही आणि तीच गौरी आहे हे सत्य सांगण्यासाठी देखील तयार होत नाही, कारण की तिला माहीत असतं की जर मी यांच्यासोबत गेलं तर यांचा सुखाच्या संसाराचा सगळा काय आता माझ्यामुळे अडथळा येईल, कारण की ती अजून देखील राजन सरांचा किती चांगला विचार करते हे तुम्ही बघतच असताल. कारण की तिला माहीत असतं आणि तिच्याकडे सगळ्या काही आठवणी देखील त्या घरामध्ये असतात, कारण की त्यांच्या लग्नाचे फोटोपासून तर त्यांच्या लग्नामध्ये भेटलेलं सगळं काही आठवणी देखील तिने साठवून ठेवलेल्या असतात आणि त्याच ज्यावेळेस त्यांची आठवणी त्या बघत असते आणि डोळ्यातून तिच्यासारखे हे अश्रू येत असतात. तर नयनतारा मॅडम आणि आता ह्या रागिनी या दोघींची देखील चांगली मैत्री असते तुम्हाला माहीतच असतं, कारण की ह्या बिझनेसमुळे सारख्या एकमेकींना भेटत असतात. त्यावेळेस मात्र आता अनिकाची आई म्हणते की काही जरी झालं तरी माझ्या मुलीचं लग्न मी तुमच्या ऋषीसोबत करायला तयार आहे. त्यावेळेस मात्र नयनतारा देखील या लग्नासाठी होकार देते. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की अनिकाला आधीपासूनच ऋषीसोबत लग्न करायचं असतं, परंतु तुम्हाला माहिती आहे की या ऋषीला अनिका थोडी देखील आवडत नाही, कारण की किती बेअक्कल आहे हे ऋषीला देखील चांगलंच कळालेलं असतं, कारण की आपल्या ऋषीला आता कमळी हळूहळू आवडायला लागलेली असते. पण मित्रांनो, आता ह्या बिझनेसमुळं आता या दोघांचं लग्न होण्याची शक्यता जास्त दाटवली जात आहेत, कारण की मात्र नयनतारा ठरवते की काही जरी झालं तरी अनिकाला ती ह्या घरची सून करून घेणार, कारण की तिला सून देखील परफेक्ट पाहिजे असते आणि एवढ्या पैशावाली अनिका आहे, त्याच्यामुळे नयनतारा देखील पैशाच्या लालची असते, त्याच्यामुळे ती ती ऋषीचं लग्न तिच्यासोबत लावण्यासाठी देखील मागे पुढे बघणार नाही, कारण की त्यांना वाटत असतं की बिझनेसमध्ये आपलं काही ना काहीतरी स्टँडर्ड राहिलं पाहिजे. पण मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपला ऋषी कधी देखील त्या महामूर्ख अनिकासोबत लग्न करणारच नाही, कारण की त्याला कमळी आवडत असते. पण आता नयनताराच्या डोळ्यामध्ये आधीपासूनच कमळी आपली अजिबात देखील चांगली नसते आणि तिला ती आवडत देखील नसते. त्याच्यामुळे नयनतारा म्हणते की काही जरी झालं तरी त्या कमळीसोबत तर मी तुझं लग्न मुळातच लावून देणार नाही, काही जरी होऊ दे तरी मी त्या कमळीसोबत तुझं लग्न कधी देखील होऊन देणार नाही, कारण की त्या दोघांना एकमेकांच्या जवळ देखील यायचं नसतं, अशी वॉर्निंग देखील नयनताराने आता ऋषीला दिलेली असते. पण तुम्हाला माहीतच आहे की आपला ऋषी कॉलेजमध्ये प्रोफेसर असतो, त्याच्यामुळे त्याची आणि कमळीची यांची सारखी सारखी भेट होतच असते.
आणि ऋषीच्या मनामध्ये तसा काही देखील चुकीचा विचार देखील नसतो. पण मित्रांनो, आता एवढं सगळं घडून ज्यावेळेस मात्र राजन आणि रागिनी ह्या दोघांच्या देखील आता एकमेकांमध्ये वाद लागतो, कारण की त्यावेळेस मात्र राजन देखील त्याच्या आईच्या म्हणण्यानुसार तयार असतो, कारण की त्याला माहीत आहे की आईचं जर म्हणणं आहे की तिची जर नात जिवंत असेल तर ही प्रॉपर्टी आपण अनिकाच्या नावावरती करायची नाही, यामधूनच त्या दोघांचा वाद सुरू होतो. त्यावेळेस मात्र रागिनी म्हणते की माझ्या मुलीच्या नावावरती तुम्ही काय देखील करणार नाही, जी या जगामध्येच नाही आहे तिच्या नावावरती करून तुम्हाला काय फायदा, कारण की सगळं काय ट्रस्टच्या नावावरती करायचं आहे का, माझ्या मुलीने आणि आम्ही काय रस्त्यावरती यायचं आहे का, असं नको तसले प्रश्न हे आता राजन सरांना विचारत असतात. पण पूर्णाजीला पूर्णपणे खात्री असते की आता तिची नात जी आहे ती पूर्णपणे जिवंतच असणार आहे आणि ती कुठे ना कुठे या जगामध्ये असणारच आहे. पण पूर्णाजी आपली कितीतरी वेळा ह्या कमळीला भेटून गेलेली असते हे तुम्ही पाहिलंच असेल, कारण की तरी देखील तिला अजूनपर्यंत माहीत नसते की हीच तिची नात आहे. पण आता कमळीची आणि पूर्णाजीची ह्या दोघींची देखील आता चांगलीच मैत्री होते हे तुम्ही पुढे बघचालच, कारण की या दोघींचा पूर्णपणे शिक्षणाचा खर्च देखील अन्नपूर्णा ट्रस्टने घेतलेला असतो आणि हे अन्नपूर्णा ट्रस्ट कोणाच्या नावामुळे असतं, हे सगळं कमळीच्या आणि तिच्या आईच्या नावामुळेच हे खोललेलं असतं, कारण की त्यांना वाटत असतं की त्या कुठे ना कुठे असतील आणि लवकरात लवकर आमची आणि त्यांची भेट होईल आणि आम्ही त्यांना लवकरात लवकर मदत देखील करू. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र आता सरू आणि राजन हे दोघेजण एकमेकांच्या समोरासमोर येतात त्यावेळेस मात्र राजन तर तीच त्याची बायको आहे असा हट्ट पकडून धरतो. पण त्यावेळेस मात्र सरू अजिबात देखील राजनला पहिली ओळख द्यायला नकार देते, कारण की तिला माहीत असतं की जर ह्यांना कळालं की मीच ह्यांची बायको आहे तर त्यावेळेस मात्र हे मला इथून घेऊन शहरामध्ये नक्कीच जातील आणि त्याच्यामुळे आता त्यांचं जे काही सुखी आयुष्य चाललं आहे ते माझ्यामुळे पूर्णपणे त्यांचं बिघडून जाईल. त्याच्यामुळे त्यांना आपल्याला बिलकुल देखील त्रास द्यायचा नाही आणि त्यांचा पैसा आणि पाणी हे सगळं पाहून आपल्याला अजिबात देखील तिकडे जायचं नाही, कारण की तिचे विचार देखील खूपच चांगले असतात. पण मित्रांनो, घडतं ह्या सगळं काय उलटच, कारण की ज्यावेळेस मात्र राजनला वाटतं की हीच माझी खरी बायको आहे त्यावेळेस मात्र राजन हा सरूपाशी जातो आणि म्हणतो की तू एवढ्या दिवस होती कुठे, काय करत होती, माझी मुलगी कुठे आहे, हे सगळं विचारल्याच्या नंतर सरू त्याला ओळखच देत नाही. सरू म्हणते की माझा आणि तुमचा काही देखील संबंध नाही आहे, तुम्ही इथून प्लीज जावा. आणि ज्यावेळेस मात्र राजन सर तिथून निघून जातात त्यावेळेस मात्र सरू रडायला लागते, कारण की सरूला माहीत असतं की हाच माझा खरा नवरा आहे. पण मित्रांनो, आता सरूचं देखील एकीकडे बरोबरच आहे, कारण की तिने ती ओळख दाखवणं चुकीचंच वाटत असतं तिला देखील. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ह्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे का नाही हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इकडे आता पूर्णाजीच्या आणि आपल्या सावलीची देखील चांगलीच घट्ट मैत्री झालेली असते. पण ज्यावेळेस मात्र ह्या सगळ्याची लिंक आता नयनतारा किंवा ह्या रागिणीला समजेल की हे एवढं सगळं काही यांच्या अजूनपर्यंत जिवंत आहेत वंशज, तर आपल्याला काही देखील मिळणार नाही, त्यावेळेस मात्र यांच्या पायाखालची जमीनच सरकेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पूर्णाजीला तिची नात भेटायला पाहिजे का नाही आणि राजन सरांना त्यांची बायको भेटली पाहिजे का नाही, हे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि एक कमेंट करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.